अमरावती जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपावरून कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष पाहायला मिळालाय. प्रभाग क्रमांक 18 मधील भाजपचे वरिष्ठ नेते ललित समदुरकर यांना तिकीट न मिळाल्याने नाराजी निर्माण झाली होती. पात्र असूनही उमेदवारी नाकारल्याचा आरोप कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. त्यामुळे संघटनात्मक पातळीवर अस्वस्थता वाढली होती. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी हस्तक्षेप केला. ललित समदुरकर यांच्याशी चर्चा करून त्यांची नाराजी दूर करण्यात आली असून भविष्यात पक्षात मोठी जबाबदारी देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे.
नमस्कार दर्शकांनो, जसं की आपल्याला माहिती होतं, काही दिवसा अगोदर तिकीट वाटपामुळे भाजपामध्ये खूप जास्त असंतोष निर्माण झाला होता. यातच भाजपाचे वरिष्ठ नेते ललितजी समदुरकर यांना सुद्धा तिकीटमधून नाव काढलं गेलं होतं, पण त्यांचं जे असंतोष होतं ते असंतोष अमरावती जिल्ह्यातील जे पालकमंत्री आहे त्यांनी पूर्णतः दूर केलं. काय आहे हा प्रकरण, आपण पूर्णतः ऐकूया आणि समजून घेऊया ललित समदुरकर सर.
या महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येकाने तिकीट मागितली, मी सुद्धा मागितली आणि फॉर्म भरायला सुद्धा अध्यक्षांनी मला सांगितलं, त्याप्रमाणे मी फॉर्म भरला. AB form हे वेळेवर देऊ हे असं सांगितलं, परंतु फॉर्म माझा स्टँड झाला आणि तो अपक्ष म्हणून झाला. आज रोजी आमचे पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, माजी मंत्री कुटे साहेब, आमच्या नेत्या हिंदू शेरनी नवनीतजी राणा आणि विदर्भाचे डॉक्टर कोठेकर सर हे आज मला ते फार्म हाऊसला बोलावलं आणि माझ्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितले की तुम्ही मोठे कार्यकर्ते आहे, गेल्या 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करता, ठीक आहे, आज जरी तुमचं नुकसान झालं, काही हे झाली, तर भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्या तरी चांगल्या याच्यावर आम्ही हे प्रयत्न करू की तुम्हाला चांगल्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. मी भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. गेल्या 15 वर्षापासून मी काम करतो आहे पार्टीसाठी, घरदार सोडून. ठीक आहे, माझ्यावर जो अन्याय झाला मी त्यांना सांगितला की दुसऱ्या प्रभागातून कोणी कॅन्डिडेट येते 2 वर्षापूर्वी आणि माझ्यावर एन्क्रोचमेंट करते, हे चुकीचं झालं. हे माझा जो काय प्रश्न होता त्यांच्या समोर मांडला आणि त्यांनी आश्वासन दिले की भारतीय जनता पार्टी माझी आई आहे, त्याला जे वेदना झाल्या आज रोजी या निवडणुकीमध्ये, त्या वेदना मी त्यांच्याजवळ माझ्यावरच नाही, अशा असंख्य कार्यकर्ते जे कामाचे आहे त्यांच्यावर ही पाळी आली आणि आता जस्ट आलेले लोक त्यांना तिकिटा भेटल्या. काय झालं गडबड? काही चमचे पार्टीचे, काही सर्व खराब लोक नेते नाही आहेत, काही चमचे आहेत, त्यांच्यामुळे पार्टीवर जे प्रेम करणारे लोक आहे त्यांना नुकसान झालं. व तरी पण हे जे आज जरी गरम झालेले काही पदाधिकारी आहे, काही कार्यकर्ते आहे, ते शांत होतील आणि भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं येणारं जे इलेक्शन आहे त्यासाठी सर्व मिळून भारतीय जनता पार्टीला 50+ जागा भेटल्या पाहिजे अशी सर्वांची इच्छा आहे. मी भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून सर्व जे जे ज्यांना ज्यांना उमेदवारी भेटली त्यांना मी बेस्ट विशेष देतो, त्यांच्यासाठी काम करण्याचा शब्द देतो.
उमेदवारी मागे घेण्याची वेळ संपलेली आहे. उमेदवारी मागे घेण्याची वेळ संपलेली आहे.
आणि अमरावतीमध्ये पूर्ण मी काम करेल असा शब्द देतो पार्टीला. पार्टी ही खूप मोठी आहे जागतिक. आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आमचे देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांच्यावर सर्व कार्यकर्ते, जनता यांचा विश्वास आहे. पण काही वेळा काय असते, काही लोक नाइन्साफी करतात, काही लोकांवर अन्याय करतात. ते नक्कीच भविष्यामध्ये त्याचा विचार होईल असं मला वाटते. मी छोटा कार्यकर्ता असताना मला या राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, कोठेकर साहेब, कुटे साहेब अध्यक्ष आणि आमच्या नेत्या हिंदू शेरनी नवनीतजी राणा यांनी जो मला सपोर्ट केला, जे मार्गदर्शन केलं, त्या सर्वांचा मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग सर, जे आता आपण इकडे आलो आहेत, तर आपण का जे नामांकन फॉर्म भरलं ते वापस घेतला आहे का?
वापस घेतला मी फॉर्म.
फॉर्म वापस घेतलाय.
हा.
मग तुम्हाला जे संतोष केलेला आहे पालकमंत्री साहेबांनी, म्हणजे कशा प्रकारचं त्यांनी आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे?
आश्वासन नसते, भारतीय जनता पार्टीवर आमचा विश्वास आहे आणि भविष्यामध्ये मी एवढे वर्ष झाले मी किसान मोर्चाचा अध्यक्ष 2 टर्म होतो, महाराष्ट्राचा किसान मोर्चाचा उपाध्यक्ष होतो, महाराष्ट्राचा किसान मोर्चाचा महासचिव होतो. मी पूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहो आणि आता भारतीय जनता पार्टीचा महासचिव आहे.
मोठी जबाबदारी.
मोठी जबाबदारी मला आतापर्यंत भेटली आणि भविष्यातही मला जो माझ्या कार्यकर्त्यासाठी, माझ्या जनतेसाठी मी काहीतरी त्यांना देऊ शकू भविष्यामध्ये, तर असं मला आशा आहे पार्टीकडून.
तर मग असं काही आश्वासन सरांनी दिलं आहे का, पालकमंत्री साहेबांनी असं तुम्हाला आश्वासन काही दिलं आहे का की अजून मोठी तुम्हाला काही जबाबदारी दिली जाईल पार्टीमध्ये?
नाही, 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 हे नाही, हे पहा, हे आश्वासन पार्टीचा एक मोठा नेता जो अध्यक्ष राहिला महाराष्ट्र प्रदेशाचा, जो महसूल मंत्री आहे, यांनी माझ्याशी बोलणं, स्पेशली नागपूरहून हेलिकॉप्टरने इथे येऊन 4 लोकांशी बोलले आणि इथून अकोल्याला गेले. हे माझ्यासाठी खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे. मी पार्टीचा एक कार्यकर्ता आहे आणि सर्वांसोबत हे बाकीचे लोक नाराज आहेत त्यांच्यासोबतही लोक बोलत आहे, पार्टीचे लोक बोलत आहे. सर्व काही व्यवस्थित होईल आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून येतील.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग आता सध्याची तुमच्या जागी जी तिकीट सध्या चेतन पवारांना दिली आहे, मग तुम्ही सध्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांना सपोर्ट करणार आहेत का, की ज्या प्रभागात प्रभाग नंबर 18 मध्ये तुमची तिकीट गेलेली आहे, मग तिकडे तुम्ही समर्थन देणार आहेत का?
काय आहे की भारतीय जनता पार्टीचा मी सांगितलं नाव नाही घेऊ शकत. कुठलाही ज्याला कार्यकर्ता जो ज्या कार्यकर्त्याला तिकीट मिळाले असेल त्या सर्वांसाठी मी काम करेल, पण जास्तीत जास्त मी माझे जे बाकी प्रभाग आहे तिथे पण काम करेल असं मी तुम्हाला वचन देतो.